अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मंडळी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे संयमाचे आपल्याला पालन करायचे आहे, कारण या दिवशी लक्ष्मीची जो कोणी भक्तिभावाने मनोभावे पूजा करतो त्याच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते. आणि अशी पण काही कामे आहेत की जी या दिवशी आपल्याला अजिबात करायची नसतात. जर तुम्ही या नियमांचे पालन केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मीचा अखंड वास राहील. आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी प्रसन्न प्रसन्न व्हावी, तिचा वास आपल्या घरामध्ये कायम असावा, आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये दिलेल्या नियमांचे तुम्ही पालन करा, तर नक्की लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्याचबरोबर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने किंवा स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी घालावी, कारण असे काही रंग आहेत की जे आपल्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि जर आपण ते रंग परिधान केले तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्की प्रसन्न होईल. पण काही रंग या दिवशी तुम्ही पूर्णपणे टाळायचे आहेत. तसेच लक्ष्मीपूजन तुम्ही फक्त या शुभ मुहूर्तावर अडीच तासाच्या काळामध्ये करा आणि त्या पूजनाचे फळ तुम्हाला मग संपूर्ण मिळणार आहे. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लक्ष्मी म्हणजे नेमकं काय, तर लक्ष्मी ही सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य यांची अधिष्ठात्री देवी आहे. लक्ष्मी ही भगवान विष्णूची पत्नी आहे. ती सौभाग्याची देवी मानली जाते. लक्ष्मी कोणत्या घरात अखंड टिकून राहते, तर जिथे स्वच्छता आहे, शोभा आहे, ज्या घरात गृहलक्ष्मीचा मान सन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, ज्या घरात दिवे लावले जातात, ज्या घरात तिचे मनोभावे पूजन केले जाते, अशा घरात लक्ष्मीला राहायला खूप आवडते. लक्ष्मी म्हणजे सोने, पैसा, धनधान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर हे सर्व लक्ष्मी मानलं जातं आणि यापैकीच आपल्याला कशाचीही कमतरता भासू नये यासाठी आपण लक्ष्मी कमवण्यासाठी दिवस रात्र झटत असतो. ती स्थिर राहावी यासाठी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मीची खूप अशी मनोभावी पूजा करतो. पण त्याबरोबर आपण जर काही नियम पाळले तर आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहील. तर आता दिवाळी येते. अश्विन अमावस्येच्या लक्ष्मी पूजनाचा सर्वात मोठा दिवस असतो. लक्ष्मी पूजनाचा दिवस हा अत्यंत आनंदी व मंगलमय आहे आणि या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वजण आपल्या ऐपतीनुसार, आपल्या इच्छेनुसार मनोभावे लक्ष्मी देवीची पूजा करतात. तर या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. अंगणात रांगोळी, दारात पणत्या, आकाशकंदील, लाईट्स, तोरण हे सर्व करून लक्ष्मीचे स्वागत केलं जातं. आणि हे तर सर्वजण करतात, पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवसांमध्ये सर्वात आधी आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे.
तर लक्ष्मीपूजनाच्या आधी आपल्या घरामध्ये जी काही धूळ, जाळी, जळमट, केर कचरा जर असेल तर तो आधी आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. आपलं घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे. कारण धूळ, कचरा, जाळी, जळमट, तु-, तुटक्या फुटक्या वस्तू यांना अलक्ष्मी समजलं जातं आणि जिथे अलक्ष्मीचा वास असतो तिथे मात्र लक्ष्मी नांदत नाही. त्यामुळे संपूर्ण घर आधी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, त्यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं आणि मग आपण लक्ष्मीची पूजा करू शकतो. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे आणि या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्याला राहण्यासाठी योग्य अशी जागा शोधू लागते. जिथे चरित्रवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवती स्त्रिया असतात त्या घरी लक्ष्मीला राहण्यास खूप आवडते. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सायंकाळी योग्य मुहूर्तावर घरातील सर्व व्यक्तींनी मिळून लक्ष्मी देवीचं पूजन करायचं आहे. पण जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष, त्यांनी शक्यतो नवीन आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करावेत. ज्यांना नवीन वस्त्र घालणे शक्य नाही त्यांनी किमान स्वच्छ आणि धुतलेले कपडे त्या दिवशी घातले पाहिजेत. मात्र या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो, कारण असे काही रंग आहेत की ते चांगले रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतात आणि काळ्या रंगामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काळा रंग घालणं पूर्णपणे टाळायचं आहे. तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे त्या दिवशी घालू शकता. मात्र महिलांनी लक्ष्मीपूजन करताना शक्यतो लाल रंगाची साडी अवश्य नेसा, कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे आणि लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा खूप शुभ मानला जातो. पूजेमध्ये सुद्धा शक्यतो लाल रंगाचा वापर केला जातो, मग ते देवाखाली आसन असो किंवा देवीच्या डोक्यावर चुनरी असो. या प्रकारे लाल रंगाचे महत्त्व हे खूप आहे. पण तुम्हाला जर लाल रंग परिधान करणं शक्य नसेल तर तुम्ही केशरी, पिवळा, हिरवा या रंगाचे सुद्धा कपडे परिधान करू शकता. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगवेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. लाल रंगाबरोबरच केशरी रंग सुद्धा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. तसेच केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचा ध्वज हा केशरी रंगाचाच होता. त्यामुळे केशरी रंग हे शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. त्यामुळे केशरी रंगामध्ये सुद्धा खूप मोठी ताकद आणि खूप मोठी ऊर्जा आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो लक्ष्मीपूजन करताना लाल, पिवळी, केशरी, हिरवी अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नेसू शकता. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी शक्यतो साज शृंगार करावा. तुम्हाला जास्त काही साज शृंगार करणं जर शक्य नसेल तर किमान अंगावर साडी, हातात बांगड्या, पायात पैंजण, जोडवी, टिकली, सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र या गोष्टी तुम्ही त्या दिवशी अवश्य घालाव्या. बघा, या शुभ दिवशी लक्ष्मीचे पूजन करत असताना आपले हे दागिने आपल्या अंगावर असावेत, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते, तुमच्या जीवनात सुखशांती आणि समृद्धी येते. आणि त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर लक्ष्मीला पूजनाबरोबरच शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे त्या दिवशी आपल्या घरातील वातावरण हे अगदी आनंदी व मंगलमय असावे. या दिवशी आपण घरात चुकूनही वादविवाद, भांडण, कटकट, शिव्याशाप अशा गोष्टी करू नयेत. तसेच या दिवशी वासना, क्रोध, लोभ यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे आणि या दिवशी खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुकरण करावे. मनावर संयम ठेवावा, कोणालाही अपशब्द बोलू नये आणि या दिवशी आपले आचरण चांगले पाहिजे. कारण इकडे आपण मनोभावे लक्ष्मीचे पूजन करत असतो, लक्ष्मीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपण केलेल्या सेवेचे आपल्याला कसे फळ मिळेल? त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकूनही करू नये. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही नखं कापू नये, केस कापू नये, कारण अशी काही कामं करणं म्हणजे आपल्या घरामध्ये एक प्रकारचं दारिद्र्य आणणं होय. त्याचबरोबर या दिवशी बघा ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे, कारण साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना तर विराजमान असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये असताना आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे पण ती पाहत असते. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करतो, म्हणजे तिन्ही सांजेला करतो, तर त्यावेळी सुद्धा आपल्या घराच्या खिडक्या, दरवाजे उघडे ठेवायचे आहेत आणि या दिवशी किमान रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तरी आपल्याला आपल्या खिडक्या आणि दरवाजे सुरू ठेवावे असे सांगितले आहे. तसेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील एखाद्या स्त्रीला जर चुकून अडचण आली तर त्यांनी तो दिवस तेवढा विटाळ पाळावा. त्यांनी घरातील कोणत्याही व्यक्तीकडून पूजा करून तुम्ही घेऊ शकता. आपली मुलं, मुली, पुरुष कोणीही पूजा करू शकतं आणि ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे त्यांनी मात्र या दिवशी अजिबात पूजा करू नये, कारण लक्ष्मी पूजनाला सात्विकता आणि पवित्र राखलं गेलं पाहिजे याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये साक्षात विराजमान झालेली असते, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे आपण स्वच्छता, शांतता, सात्विकता, पवित्र ठेवलं तर ती आपल्या घरामध्ये नक्की टिकून राहते. तर लक्ष्मीपूजनाचा दिवस हा दिवाळीत सर्वात महत्त्वाचा असतो, त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरात चुकूनही मांसाहार करू नये किंवा बाहेरील आपण तामसी पदार्थ सुद्धा अजिबात खाऊ नये. तर घरातील सर्व व्यक्तींनी या नियमांचे पालन करावं, कारण लक्ष्मी पाहत असते की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण काही नियमांचे आणि काही संयमांचे पालन करणं हे खूप गरजेचं आहे.
तर आपल्या घरात धनधान्य, सुख, समृद्धी, पैसे, ऐश्वर याची आपल्याला कधीही कमी पडू नये त्यासाठी आपण लक्ष्मीचे पूजन करत असतो. आणि आपण अशा काही गोष्टी केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि मग आपल्याला हवं तेवढं पूजेचं फळ मिळत नाही. तसेच या दिवशी महिलांचा आदर करावा, कारण लक्ष्मी ही स्त्री शक्तीचं रूप आहे. ती विष्णूची पत्नी आहे, ती सौभाग्याची देवी आहे. कारण ज्या घरात गृहलक्ष्मीचा मान सन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, त्या घरामध्ये लक्ष्मीला राहायला खूप आवडते. मग अशा पद्धतीने मानवी जीवनातील आवश्यक असणारे जे सुखसौख्य यासाठी त्याला जे लक्ष्मी, धन, पैसा हवा ते प्राप्त व्हावा त्यासाठी हे पूजन असते. आणि त्यासाठी आपण या नियमांचे पालन केलं तर आपल्याला नक्की प्रसन्न दे- होईल देवी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम राहील. तसेच बघा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी महिलांनी उशा उशिरापर्यंत झोपणे टाळावे. घराची साफसफाई आणि पूजा वेळेवर करावी आणि साडीचा रंग निवडताना शुभ रंगांना प्राधान्य द्यावे. लक्षात ठेवा, गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला असावी, त्यामुळे घरात सुख आणि समृद्धी दोन्ही टिकून राहते. तसेच वास्तुशास्त्रानुसार सुद्धा लक्ष्मी मातेची बसलेली मूर्ती घरात आणणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. बसलेली लक्ष्मी घरात स्थिर धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. शक्यतो उभ्या लक्ष्मीची मूर्ती आणणं टाळावं. उभे लक्ष्मी घरातून धन निघून जाण्याचे किंवा धन अस्थिर असण्याचे प्रतीक मानले जाते. तसेच अनेकदा लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबतच हत्तीही दिसतात. तर हत्ती सोंडेत पाणी घेऊन लक्ष्मी मातेवर वर्षाव करत अस, अस, जर असेल त्या मूर्तीमध्ये तर ते अत्यंत शुभ मानलं जातं आणि हे धनवृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेचं वाहन घुबड असलं तरी वास्तुशास्त्रानुसार घुबड हे चंचलतेचं प्रतीक आहे. त्यामुळे जर मूर्तीमध्ये घुबड असेल तर ते मागच्या बाजूला किंवा लहान आकारामध्ये असावं. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची निवड म्हणजे निवडू शकता. सोनं, चांदी, पितळ, तांबं किंवा मातीची मूर्ती देखील शुभ मानली जाते. तर लक्ष्मी मातेचा चेहरा हा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा, मात्र दक्षिण दिशेला कधीही लक्ष्मीची मूर्ती तुम्ही ठेवू नका. तसेच बेडरूममध्ये किंवा स्नानगृह म्हणजे बाथरूमजवळ मूर्ती ठेवणं तुम्ही टाळलं पाहिजे. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती हे भिंतीला चिटकून ठेवू नये. मूर्ती आणि भिंतीमध्ये थोडंसं अंतर असावं. तर एकवीस ऑक्टोबर रोजी मुख्य लक्ष्मीपूजन आहे आणि या दिवशी लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. तर या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्याने घरात सुख समृद्धी नांदते असं मानलं जातं. वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मात कोणताही सण हा उदय तिथीनुसार साजरा केला जातो, त्यामुळे उदय तिथी खूप महत्त्वाची ठरते. दिवाळीत लक्ष्मीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते. अमावस्या ही वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अमावस्या ही एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं वीस तारखेला करायचं की एकवीस ऑक्टोबरला करायचं, तर असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे उदय तिथीनुसार एकवीस नोव्हेंबर या दिवशी एकवीस ऑक्टोबर या दिवशी लक्ष्मीपूजन केलेलं लाभदायी ठरणार आहे, कारण भारतीय शास्त्रात उदय तिथीलाच महत्त्व आहे. तर एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी आपल्याला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतच्या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मी मातेचं पूजन करता येईल. तर पंचांगानुसार हा मुहूर्त सांगितलेला आहे आणि हा शुभ मुहूर्त जवळपास दोन तास तीस मिनिटांचा सर्वात शुभ मुहूर्त आहे. तर बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल अगदी मी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.